माझा तिरंगा मराठी निबंध भाषण. भारताचा राष्ट्रीय ध्वज, ज्याला सामान्यतः तिरंगा म्हणतात, हा केसरी, पांढरा आणि हिरवा अशा तीन रंगांचा आयताकृती ध्वज आहे. तसेच निळ्या रंगाचे अशोकचक्र हे मध्यभागी आहे. बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झालेल्या संविधान सभेच्या बैठकीत जो सध्याच्या स्वरूपात स्वीकारण्यात आला, तो पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताचा अधिकृत ध्वज बनला. कायद्यानुसार राष्ट्रध्वज हा खादीचा किंवा रेशमाचा असावा. ध्वजाची निर्मिती प्रक्रिया आणि तपशील भारतीय मानक कार्यालयाद्वारे ठरवले जाते. हा ध्वज तयार करण्याचा अधिकार खादी विकास व ग्रामोद्योग आयोगाकडे आहे, जो प्रादेशिक गटांना त्यांचे वाटप करतो. भारताच्या राष्ट्रीय ध्वजात चार रंगांचा वापर केला गेला आहे: केशरी, पांढरा, हिरवा आणि निळा. मधल्या पांढऱ्या पट्ट्यावर निळ्या रंगाचे अशोकचक्र असून ते सारनाथ येथील सिंहमुद्रेवर असलेले अशोकचक्र आहे. या चक्राला चोवीस आरे आहेत. मछलीपट्टणमजवळ जन्मलेल्या पिंगाली व्यंकय्या यांनी तिरंग्याची रचना केली आहे. भारतीय राष्ट्रध्वजाच्या उंचीचे व लांबीचे प्रमाण दोनास तीन असे आहे. तसेच राष्ट्रध्वज खादीचे अथवा रेशीम कापडाचाच बनवला जावा असा सरकारी नियम आहे. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयावर निबंध, भाषण हवं आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.